त्यांना सगळे पॅचेस आधी दुरुस्त करायला लावले.
इथं पाणी कसं आलं यार? पाऊस झाला काय?
पाऊस चालूच आहे.
काल चांगला पाऊस झाला हो.
हा,
पाऊस चालू, पाऊस चालूच आहे.
काल पाऊस चांगला झाला.
पाऊस चालूच आहे. मग पाऊस चालूच असताना आपण कसं काय डांबरीकरण करू राहिलो?
नाही नाही नाही, ते होऊन याला बरेच दिवस झाले, याला 1-1.5 महिना झाला.
किती दिवस झाले
नाही हो,
या कामाला?
एक नाही नाही, एक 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 महिन्याच्या
15 ते 20 दिवस झाले साहेब.
तर मागच्या तुमच्या माहिती सांगतो मी तुम्हाला, मागच्या 1.25 महिन्यापासून पावसाचं वातावरण बरं का, कंटिन्यू थोडी थोडी तरी भरभर होते, बरोबर आहे.
जवळपास. हां. हम्म, हम्म, हम्म.
आपलं हे काम हॉट अँड रेड मिक्स आहे, बरोबर आहे?
हो हो हो.
हॉट आहे ना, डांबरीकरण जर हॉट काम आहे तर मग आपण या ठिकाणी कसं काय काम करतोय?
नाही, आता पावसाळ्यात सुद्धा कामं करायची अशी विषय आहेत आता.
परवानगी आहे तुमच्याकडे, नियम आहे, GR आहे तुमच्याकडं,
आता काय आता आहेत ना, तशा पावसाळ्यात पण डांबरीकरणाची कामं कराव्यात हो, आहे ना, आहे ना, आहे आहे आहे.
तुमच्याकडे शासन निर्णय आहे का? हां, मला दाखवा बरं. मला सांगा आता हा road हे कधी किती वेळ केलं हे?
20, जास्तीत जास्त 20 दिवसाचा पिरियड.
किती दिवस झाले?
हां,
1.25 महिना झाला सर.
नाही हो साहेब, 6 महिने कसला झाला.
1.25 महिना झाला. हे बघा, हा road हाताने करतोय बघा इंजिनियर साहेब,
नाही, त्याला ते का हे करायला लावलेलंच आहे आपण.
इंजिनियर साहेब बघा, हा road हाताने निघतोय बघा बरं का.
हम्म, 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 हम्म.
किती रुपये याला टाकले? हा, किती रुपयाचा याला निधी किती आहे? होय, याच्या खाली पूर्ण पाणी.
4 कोटीचा निधी आहे.
किती रुपये निधी आहे? नीट बघा, हे इंजिनियर शासनाचे जे सार्वजनिक बांधकाम विभाग PWDचे, ते मध्ये 4 कोटी रुपये निधी आहे.
4 कोटी. हम्म.
आणि हा road बघा, हा road जर असा हाताने निघत असेल, बरोबर आहे ना? 4 कोटी रुपये तुम्ही पाण्यात नाही काढायले का?
नाही, त्यांना ते क्लिअर सांगितलं, ते सगळं व्यवस्थित.
हा, याच्या खाली पूर्ण पाणी आहे, पाणी पहा तुम्ही बरं का.
हो, पूर्ण पूर्ण सगळं क्लिअर कट व्यवस्थित केल्याशिवाय तुम्हाला कुठलंही हे केलं जाणार नाही.
हे बघा, पूर्ण हा road निघत आहे, बरोबर ना?
हम्म. तुम्ही सगळे सगळे आहे ना आधी
इकडं बघा,
नाही, सगळं क्लिअर झाल्याशिवाय नाही, सगळं क्लिअर झाल्याशिवाय
सगळं क्लिअर काढून घ्या सगळं आणि परत सगळं.
इकडं बघा, 4
बाकीचं काही नाही.
अहो नाही, निघतं साहेब.
कोटी रुपये, 4 कोटी रुपये
नाही नाही, निघतं साहेब, निघतं साहेब. त्याला सांगितलं त्यांना, क्लिअर कट हे सांगितलं.
बरं का, 4 कोटी रुपये. हे बघा, 4 कोटी आपले पैसे. हे मांडवा गाव आहे, मांडवा नगर तालुक्यातील मांडवा गाव आहे. 4 कोटी रुपये याला शासनाने खर्च केलेत. हे काम सार्वजनिक बांधकाम विभाग Ahmednagar पाहते आणि हे जे वरा रावसाहेब आहेत ज्यांच्याकडे काम आहे. मित्रांनो पहा, आपले 4 कोटी, हा आपले 4 कोटी रुपये पहा. याचं मुख्य कारण असं आहे road निघायचं की पावसाळ्याच्या दिवसात रोडचं विशेष म्हणजे डांबरीकरणाचं काम करत नाहीत. या हरामखोरांना GR माहीत नाही आहे, माझ्याकडे शासनाचा GR आहे. कारण की हॉट मिक्स काम असतं, डांबर जर उष्ण असेल आणि वातावरण जर उष्ण असेल तरच डांबरीकरणाचं काम टिकत असतं.
आता याच्यात झालंय काय वरा साहेब, तुमच्याशी माहिती सांगतो तुम्हाला. झाली इथून जायची काही, तुमची बदली होणार आहे.
नाही, गाय गाय गाय.
आणि हरामखोर जर तू जर असं इथं काम केलं ना, बरं काय, तू जर परत इथं काम केलं याचे सगळे पैसे कट करायचे.
अहो जायचं. अहो साहेब,
4 कोटी 4 कोटी एक रुपये जर केला तुला मी उलटा टांगी ना.
नाही, त्यांना बिलच देणारच नाही, देणारच नाही त्यांना. त्यांना स्पष्ट, त्यांना मागच्या त्यांना आहे ना मागच्या आठवड्यात सुद्धा मी सांगितलं तुम्ही सगळं क्लिअर करून घ्या.
तुला सांगतोय मी बरं, तुझं हे तिसरं चौथं काम आहे. तुला मी सांगतोय तुझं हे तिसरं चौथं काम आहे.
हो.
हे जर आमचे जर पैसे माझ्या एरियात जर असेल, जर परत जर काम झालं ना भाऊ, तुला मी ऑफिसमध्ये येऊन उलटा टांगी ना.
नाही, त्यांना सांगितलं त्यांना स्पष्ट. नाही नाही, त्यांना स्पष्ट सांगितलं मी, अजिबात सुद्धा काम क्लिअर झाल्याशिवाय मी एक एक शब्द बोलाय त्यांना मागच्या आठवड्यातच मी त्यांना हे सांगितलं, अजिबात विषय नाही म्हटलं, काम व्यवस्थितच पाहिजे, विषयच नाही.
हा बघा बघा हे बघा बघा ना, हे 4 कोटीचं काम, आपले पैसे बघा.
याच्यापेक्षा पण पुढे बेकार परिस्थिती आहे.
नाही नाही, मी तिथून तिथून मी स्वतः
इथं सतत पैसा
कसं टिकणार आहे? कसं
स्वतः पण जाऊन आलो,
पडतोय, सतत
कसं टिकणार आहे?
मी स्वतः पण सांगितलं.
पाऊस पडतोय
नाही टिकणार.
हो.
अहो इंजिनियर साहेब, तुम्ही आता
आणि आमचा सर्वसामान्यांचा पैसा असा वायाला चाललाय.
नाही नाही, त्यांच्याकडनं सगळं क्लिअर करून घेणार आहे साहेब तुम्ही.
क्लिअर नाही, याच्या सगळं बिल कॅन्सल करायचं.
क्लिअर म्हणजे हो, कॅन्सलच ना, नाही बिलच देणार नाही.
याच्या जाधव साहेब आहे तुमचे PWD कार्यकारी अभियंता, त्यांनी परवानगी दिली तुम्हाला.
हो हो, मी काय सांगतो माहिती आहे का,
शासनाचा GR आहे, पावसाच्या दिवसात एकही नगरमध्ये काम चालू नाहीये. तुम्ही का डांबरीकरण केलं?
ऐकून घ्या, ऐकून घ्या, त्यांना याच्याबद्दल आहे ना एकही बिल भेटणार नाही. त्यांना स्पष्ट मी 8-10 दिवसापूर्वी ज्यावेळेस मी बघितलं ना त्यावेळेस त्यांना सांगितलेलं आहे की बा तुम्ही आज त्यांना त्यासाठी दाखवायला आलो, तुम्हाला वाटत असेल थोडं झालं, थोडं नाही, तुम्ही लय लय हे केलेले आहे, तुमचं काय कार्पेटमध्ये काय काशी झाली, तुम्ही तुमचं तुमचं बघून घ्या.
मला हे सगळं लेखी पाहिजे बरं का. हा तू आहे ना लय शान आहे रे बाबा.
भाऊ, बस झालं.
हे बघा ना,
नाही खराब आहे साहेब
हा, जाऊ दे.
अरे आपले पैसे
लय सगळं
ते, आम्हाला त्यांना
ते 4 कोटी.
खराब आहे भाऊ, सगळं खराब आहे.
स्पष्ट सांगितलं, त्यांना स्पष्ट
हा
नाही, ये
सगळं सगळं
सांगितलं हे हे तुम्ही
सगळं काम उघडायचं
खराब आहे.
खराब केलेलं आहे.
बरं का.
हो, सगळं सगळं स्पष्ट
हा मला
नाही, क्लिअर
सांगितलं त्यांना,
याचे बिल किती बिल दिलेत, एस्टिमेट
झाले ना.
सगळंची सगळं त्यांना स्पष्ट सांगितलं, सगळंची सगळं क्लिअर, इथून तर तिथपर्यंत सगळं परत करायचं, स्पष्ट सांगितलं त्यांना एकदम.
कॉस्टिंग ते सगळं पाहिजे.
याच्यापेक्षा पण तुम्ही अजून एक 5-10 फूट पुढे गेले ना.
अहो नाही नाही, मी पार तिथून आलो, कुठून आलो, याच्यापासून.
पाणी घे.